जालन्यात प्रेमप्रकरणातून वडिलांकडून मुलीचा खून. वडिलांनी गळा दाबून मुलीला संपवले, त्यानंतर रचला मुलीचा आत्महत्येचा बनाव. बदनापूर पोलिसांनी आरोपी वडिलांना ठोकल्या बेड्या. बदनापूर तालुक्यातील दावलवाडी येथे घडलेल्या या घटनेनंतर एकच खळबळ. जालन्यात प्रेमप्रकरणातून वडिलांकडून मुलीचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वडिलांनी मुलाचा मुलीचा गळा दाबून खून केला आणि नंतर तिने आत्महत्या केल्याचा बनाव रचला. या प्रकरणात बदनापूर पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी वडिलांना अटक केली असून त्याचे नाव हरी बाबूराव जोगदंड असे आहे. बदनापूर तालुक्यातील दावलवाडी येथे घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुलीचे प्रेमसंबंध असल्याचे समजताच अपमान होईल या भीतीपोटी वडिलांनी मुलीचा खून केला. नंतर आत्महत्या वाटावी म्हणून तिचा गळा दोरीने लावून लोखंडी अँगलला लटकवत दर लटकवलं. दरम्यान बदनापूर पोलीस पोलीस गस्तीवर असताना त्यांना दावलवाडी येथे मुलीने गळफास घेतल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचल्यावर मुलीची आत्महत्या नसून घातपात असल्याचा त्यांना संशय आला. त्यानंतर त्यांनी तपास वेगाने सुरू केला असता प्राथमिक चौकशीत मुलीचे प्रेमसंबंध असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून वडील हरी जोगदंड यांनी गळा दाबून खून केल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले. मृत मुलीचे शवविच्छेदन अहवाल देखील गळा दाबल्याने मुलीचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी आरोपीची चौकशी केली असता आरोपी वडिलांनी मुलीचा खून केल्याचे कबूल केले. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्यास अटक केली असून पुढील तपास बदनापूर पोलीस करत आहेत.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून पाच तारखेला रात्री दहा वाजता फोन आला की एका मुलीने अ, स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता अ, आम्हाला ती संशयास्पद अ, परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण खो- आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. अ, त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या अ, मुलीचे एका मुलासोबत अ, प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत अ, गेल्यामुळे अ, त्यांनी पाच तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि अ, खून पचवण्यासाठी तिला अ, दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी अ, या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून अ, आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास A P I Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.